जय शिवराय. मतदारसंघामध्ये आज नाचनवेल परिसरात मी फिरतोय. फिरत असताना मी बघितलं की लोकांच्या चेहऱ्यावरती खूप मोठं समाधान आहे की आम्हाला तो माणूस भेटला ज्यांना आम्ही निस्वार्थपणे मतदान केलंय. मी या निमित्ताने प्रकर्षाने एक गोष्ट सांगतो की या मतदारसंघाची आणि आमची ही एक नाळ आहे आणि ही निवडणुकीच्या पलीकडची नाळ आहे. कोण आमदार होतंय कोण होत नाही हे आम्हाला पडलेलं नाहीये. या मतदारसंघाच्या लोकांचं काम झालं पाहिजे हीच आमची खरी याच्या पाठीमागची भूमिका आहे, राजकारणाची सुद्धा. आणि म्हणूनच आम्ही कुठे कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आणि ते काही करत बसलो नाही. म्हणून आजही मी तुम्हाला सांगतो की नाळ ही पक्कीच आहे आणि त्या पद्धतीने कामही सुरू आहे. आता कन्नडमध्ये आंदोलन झालंय. काल मी बघितलं, मला असं वाटलं होतं की थोडीफार लाज संजनाला राहील. आता आमदार झाली आहे, फिरायला गेली आहे, कमीत कमी आता तरी पोट भरल्याच्या नंतर नीट वागेल, पण ते काय वागणं सुधरत नाही, ती प्रवृत्ती असते. आणि म्हणून वाटेल तसा तो तहसीलदार काल बोलला. मी माझ्या पद्धतीने काय झापायचं ते झापलं. पण एक गोष्ट मात्र याच्यातनं जाणवली, ही माणसं काही ध्यानावर येणार नाही. यांना प्रेम करा, यांना काही करा, हे कुत्र्याची शेपूट एक सरळ कधीच होणार नाही. असो, मला त्याची काही पडलेली नाहीये. मी माझं काम करत राहीन. याच्यात मला काय झालं तरी सुद्धा मला फिकीर नाही. पण लोकांची नाळ जी आहे ही नाळ पक्की आहे, याच्यात कुठला याच्यामध्ये फरक नाही. आणि त्याचबरोबर एक गोष्ट शेवटची सांगतो, ती म्हणजे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका या निश्चितच माझ्या डोळ्यासमोर आहेत. असं नाही आहे की या निवडणुका आता मी बाजूला टाकणार आहे. आणि त्या पद्धतीने ज्यांना ज्यांना करायचं असेल त्यांनी तयारी करावी. मी पाठीशी उभा राहायला तयार आहे. यांना यांच्या ताकदा, यांचे पैसे, यांचे लफडी तमाशे, यांना काय करायचं यांना करू द्या, आपल्याला काय करायचं ते करूया. पूर्ण ताकदीने मी रायभान जाधव विकास आघाडीच्या माध्यमातून या येणाऱ्या काळामध्ये निवडणुका निश्चित स्वरूपाने लढेन आणि पूर्णपणे त्या प्रत्येक उमेदवाराच्या मी पाठीशी उभा राहीन. माझी प्रार्थना आहे जनतेला की तुम्ही पण पाठीशी उभा राहा, कारण भले आमदारकी नाही पण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा अनेक विषय आहेत जे विषय जनोपयोगी असतात. आज पंचायत समितीचा जर का सभापती आपला असला तर विहिरी फुकट काढू आपण. आज जिल्हा परिषदेमध्ये जर आपली माणसं असली तर आपल्याला जे काही कर लागतात जिल्हा परिषदेचे उपकर ज्याला म्हणतो आपण, पाणीपट्टी, हे असल्या गोष्टी आपल्याला माफ करता येऊ शकतील, एवढी ताकद त्याच्यामध्ये पण आहे. पण हे करत असताना आपल्याला पण पुन्हा एकदा जिद्द बांधावी लागणार आहे आणि पुन्हा एकदा ताकदीने उभं राहावं लागणार आहे. हे जर आपण करू शकलो, केलं तर निश्चित स्वरूपाने आमदारकी तर गेली, चोरली, ठीक आहे, आणि चोरून मदमस्त हत्तीसारखे हे असले तहसीलदार, हे असले लोक अंगावर अंगावर येऊन टाकतायत, टाकू देत, आम्ही पण ठोकायला तयार आहे. काय होईल फार तर फार, जे होईल ते होईल. जय शिवराय, जय श्रीराम.